नमस्कार, मी उमेश पोहदरे, राहणार येवती येथील शेतकरी असून आपण आज आलो आमच्याच गावातील विना विनोद बोठरे यांच्या शेतात, ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून त्याचं पाच एकर क्षेत्र केलेलं आहे एस आर टीसाठी. त्याची पहिले जमीन दाखवतो तुम्हाला. ही जमीन पूर्ण पानबसन आहे. खरीपामध्ये इथं कोणतंही पीक होत नाही. तो अल्पभूधारक शेतकरी असून गरीब परिस्थितीतला शेतकरी आहे, मित्र आहे माझा. फक्त त्यानं माझ्यावर विश्वास ठेवून इथं एस आर टीचा प्रयोग करायला लावला आणि प्रयोग करताना त्याला एवढं सांगितलं, फक्त कर, तुझं जर उत्पन्न झालं नाही तर ते जिम्मेदारी माझी. आज त्याची परिस्थिती बघा पिकाची. या जमीन पाहाल तुम्ही, पुरा हिरवा हिरवा तण आलेला आहे.
चिला चला.
आमच्या भागात शिला म्हणते त्याले.